नमस्कार. कोणाचा जन्म कोणास काय देऊन गेला? कोणाचा जन्म कोणास काय देऊन गेला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म समस्त बहुजनास न्याय देऊन गेला, समस्त बहुजनास न्याय देऊन गेला. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझा व्हिडिओ बघणाऱ्यांना सर्वांना नमस्कार. मी Aditi Tanaji Jadhav, इयत्ता 8वी अ या वर्गातील विद्यार्थिनी, जिजामाता कन्या प्रशाला लातूर या शाळेत शिकते. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने माझे मनोगत व्यक्त करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहानपणापासूनच सामाजिक विषमतेचा सामना करावा लागला. सामाजिक विषमतेचा सामना करूनही त्या परिस्थितीला डगमगून न जाता, न घाबरता स्वतःसाठी नाही तर या समाजासाठी स्वतःला अर्पण करून टाकायचं त्यांनी ठरवलं. त्यांच्या आयुष्यातील एक प्रसंग मला इथे तुम्हाला सांगावा असं वाटतो. तो प्रसंग म्हणजे ते लंडनमध्ये शिकत होते. म्हणजे लंडनमध्ये लायब्ररीमध्ये जाऊन ते 18-18 तास चक्क अभ्यास करायचे. लायब्ररीमध्ये जाण्यापूर्वी ते एक पॅटीस विकत घ्यायचे आणि विकत घेऊन खिशात ठेवायचे. आणि लायब्ररीमध्ये गेल्यानंतर दुपारच्या जेवणाची वेळ झाली की टेबलाखाली लपून पॅटीस हळूच खाऊन टाकायचे, कारण तिथे दुसरीकडले अन्न आणून लायब्ररीमध्ये खाण्यास सक्त मनाई होती. असे किती दिवस चालणार होते? 2 दिवस चालले, 4 दिवस चालले, 8 दिवस चालले, 15 दिवस चालले. आणि एके दिवशी त्या ग्रंथपालाने त्यांना पाहिले, त्यांना जाब विचारले, तुम्ही असं का करताय? इथे बाहेरचे अन्न आणून खाण्यास परवानगी नाहीये, तुम्हाला हे माहीत असून तुम्ही बाहेरचे अन्न का आणलेत? आता तुमची हीच शिक्षा आहे की यापुढे तुम्ही ग्रंथालयात यायचे नाही, चालते वा इथून. असे म्हणताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घाबरले नाही किंवा ते रडायला लागले नाही. ते म्हणाले, मी दुपारचे अन्न अफोर्ड करू शकत नाही, मला दुपारचे अन्न घेणे परवडत नाही. मला मान्य आहे की माझी चूक झाली आहे, मला इतकी मोठी शिक्षा देऊ नका. तुम्ही दुसरी कोणतीही शिक्षा द्याल ती मी शिक्षा तुमची पाळीन, ती शिक्षा मी स्वीकारेन, मात्र मला इतकी मोठी शिक्षा देऊ नका, मला माझ्या वाचनापासून दूर करू नका, माझी शिक्षा तुम्ही बदलून द्या प्लीज, मी तुमच्याशी विनंती करतो. मग ते ग्रंथपाल म्हणतात ठीक आहे. त्यांना काय समजलं काय मला माहिती नाही, पण ते म्हणतात ठीक आहे, मात्र माझी एक अट आहे. ती अट म्हणजे जोपर्यंत तुम्ही लंडनमध्ये आहात, जोपर्यंत तुम्ही या ग्रंथालयात येत आहात, तोपर्यंत तुम्हाला दुपारचे जेवण हे माझ्या लंच बॉक्समध्ये माझ्यासोबत माझ्या टेबलावर करायला हवे. अहो, या प्रसंगातून आपल्याला असं समजून येते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वाचनाबद्दलचं प्रेम किती होतं, त्यांची वाचनाबद्दलची आस्था किती होती, त्यांच्या जीवनात वाचनाचं स्थान किती होतं. ते 18-18 तास अभ्यास करणं हे जोक नाहीये. आपण आजचे विद्यार्थी 2 ते 4 तास केल्यानंतर आपल्याला थकवा जाणवतो, थकवा जाणवतो, स्ट्रेस येतो, मी खूप अभ्यास केला असं आपल्याला वाटतं. त्या काळात ते 18 तास अभ्यास करत होते आणि त्यांनी पुढे अनेक पुस्तके वाचली. आणि त्यांनी आज मी तुमच्याशी भाषण करते, माझे मनोगत तुम्ही ऐकताय, मला हाही हक्क संविधानाने दिलाय. आज मोठे मोठे बिल्डिंग आहेत, अगदी आईच्या पोटात बाळ असतो तोपासून ते मरेपर्यंत त्याचं रक्षण हे संविधान करत असतं. म्हणजे 6 वर्षाच्या नंतर, 7 वर्षाच्या नंतर त्याला म्हणजे शिक्षण हे सक्तीचे आणि मोफत हे संविधान देतं. आज आपण एवढ्या मोठ्या बिल्डिंग बघतोय, त्या बिल्डिंग बांधण्याचा अधिकार संविधानामध्ये आहे. आपल्या शाळेची बिल्डिंग असो, ऑफिस असो, काही असो, तो बांधण्याचा अधिकार आपल्या संविधानामध्ये दिला आहे. त्यात ते कलम आहे म्हणून आपण असं करतोय आज. आणि हे महान संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. त्यांना संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस म्हणजे जवळजवळ 3 वर्षांचा कालावधी त्यांना लागला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातून आज आपण प्रेरणा घ्यायला हवी. वाचनाबद्दल आपल्या प्रेम वाढवायला हवं. आजकालच्या या मोबाईलच्या युगात, तंत्रज्ञानाच्या या युगात मोबाईल, व्हॉट्सअप, मोबाईलमधले ज्या अजून उपकरण आहेत त्यांनी इतका आपला वेळ घेतलाय की आपला वाचन करण्यासाठी, म्हणजे वाचन करण्यासाठी आपलं हेच राहत नाही, वेळच राहत नाही. पाठ्यपुस्तकाबरोबरच आपण इतर पुस्तके, अवांतर वाचन आपलं वाढवलं पाहिजे. अवांतर वाचनाने आपल्या ज्ञानात भर पडतो. आजच्या या पिढीला, आजच्या या युगाला हे समजलं पाहिजे. तरी मी एवढे बोलून मी माझे मनोगत थांबविते. जय हिंद, जय भारत.